बघा बघा बघा, फाड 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 फाड.
काढ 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 काढ.
अबे काय करतो बे, चावेन मी तुले. हं, हं, हं. ए, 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 अरे काय करतो हे काय हे? अरे चाव ना चाव, छोड छोड छोड. अरे काय केलं हे बे?
बघा मंडळीनं, वाईट असं इली हा, इली जबरदस्त.
तू पुढे
आई शपथ रे, केवढी मोठी. तर मंडळीनं ना, सगळ्यात पहिलं म्हणजे नदीतलो फेमस मासो म्हणजे ह्या काळुंदर. दुसरो खंयचो जर फेमस मासो असा तर ह्या बघा तांबोसा बोलतात हेका आणि ह्या जाम फेमस असा. तर नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसानंतर परत एकदा तुमचं आपल्या अशा भन्नाट अशा व्हिडिओत स्वागत असा. तर मंडळी, आज तुमचो भाव जाणार असा एका मॉप दिवसांनी लवकरच्या ठिकाणी, ज्याच्यासाठी तुम्ही नाही तर जास्त आम्ही उत्सुक असता. त्या ठिकाण म्हणजे नदी. आणि म्हणजे पहिलो एक व्हिडिओ झालेलो नदीचो आणि ह्यो आपलो आता दुसरो व्हिडिओ नदीचो होणार असा. तर आज काय आपल्यासोबत हे नसत, कारण यांका सध्या तरी फ्री फायरचा खूळ लागलेला असा. आणि माझ्या मते यांचो मी भरलंय तसो होय, आधीच रत्नागिरीत फॉर्म होय. तर तुमका पण कोणाचे फॉर्म भरूचे असले तर मी ऑनलाईन फॉर्म भरते. फ्री फायर मॅन पाय जरा तोंड फिर. सध्या ते बिझी झालेले असत म्हणजे गेम पायी. आता माझ्या मते मोठ्या मोठ्या युट्यूबरांच्या पोटावर पाय. तर आता मंडळी डायरेक्ट नदीक जाताना भेटाय. चलो मिलते आगे. असंच व्हिडिओत बघित राहा, कारण आजचा व्हिडिओ तुला भारी, त्याच्यामुळे लाईक सबस्क्राईब फॉलो जाता जाता तेवढा करून जावा. चला. त्याच्यानंतर मंडळी आम्ही जाऊन पोचला होते आपण यशच्या घराकडे. आणि यशच्या घराकडनं आपण सगळेजण म्हणजे 4 जण गाडी काढला आणि निघाला नदीच्या दिशेने. तर मंडळी आजचो माझो एकदम ब्लॉग आणि व्हिडिओ एकदम खतरनाक होणार असा, त्याच्यामुळे व्हिडिओत ना काय आजूबाजूक जाऊ नको, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मंडळी पाणी जास्त असल्या कारणानं आम्ही असं ठरवलं की काय होईत त्या सगळा काय आज हयच, खंय खाली वगैरे जायचं नाही. आणि त्या कारणान अंधारातनंच आपल्या आम्ही वाटकडे इलेले असा. तुमच्या भावाच्या बॅटरीक थोडीशी चार्जिंग असा आणि आजचो एकदम ब्लॉग कडक होणार असा, त्यामुळे बघा. तर मंडळी बोलल्याप्रमाणे नदीक तर इला, पण नदीक पाणी जास्त असल्या कारणानं आम्ही असं ठरवलं की आम्ही सगळ्यांनी जेवढे का की 4 जण आहोत त्यांनी हयच वरच्यावर फिरायचं. आणि त्याच्यासाठी पापडे फुलार येऊन पोचला. आणि पापडे फुलार इल्यार हय माशांची माका पोरा दिसतात, ता सोडून बाकी काहीच दिसत नाही. आणि अशी उगावलेली झाडा कुर्ली आहे, हे झाबळी बांधे. अरे किस काय,
काय बघ आधी.
अरे हे पपने उभं मासो कसलो तरी हा. उभं मासो कसलो तरी हा बॅटरी मारलाय. अरे प्यावता बघ कसो बेंडकार को.
बारकी तर बारकी धरणी आपट तू.
दिसली?
खया हा हे हे.
दिसली काय?
चांगली आहे मेले ती.
मारून.
तर मंडळी, कुर्ली दिसलेली असा.
या जर तुझ्या हातात.
धर जानू, बॅटरी धर.
ती काय धरलंय मी आई ये लवकर.
ह्याच्या खाली येतोय ना.
थंयच आहे, गेली नाही.
खया.
हाय देखो हम
तर तू कर. हाँ, आगे बढ़ेंगे हम मंडळी उसके साथ.
आम्ही इलेले असाव
वाळा के अंदर. वाळा के
खेकडे पकडूक. तर बघा, डेंग्यावालो मोठं दिसता कोणतरी थंय आमका. तुमका दिसता की नाही आमका माहित नाही. तर आता आक्यात इल्यावरच तुमका समजात काय ता.
सोय जर ती चिकशी लावशी लागते. हा आणि मंडळी
देखो.
नको अरे, एकटोय नको, ती जायची जाळ्यात ना बा.
नाही.
तर व्हायचं ना ह्यांचा मंडळी काय चाललं माहिती हा, काहीतरी बोलतात ता. आता ना हरणाकडे बघून वाघाकडे जाता तो नाही. ए माया, काय विषय तो त्याका दाखव व्हिडिओ तू.
हातचा सोडून पळत्याच्या वाटे धावतो.
ती बघ काहीतरी हा इथे.
हैसर काहीतरी हा मंडळी.
झूम बीम करून दाखव. तुझी झाल्यास बॅटरी आमच्याकडे दे.
दिसली ना? पाठचा ह्या धर, पाठचा ह्या धर. नाही हे बघा, तुमका दिसता की नाही माका माहिती नाही हा, पण तुम्ही बघा.
माका दिसता हया.
अरे तो बॅटरी.
ए, हा रे, हा हा, इथं बॉट लाव बाप. अरे हयती बघ, हयती बघ. अरे थंडेलो की का?
बरोबर बरोबर.
हा बरोबर हा.
नाही रे नाही. हा थंयच आहे, थंयच आहे.
थंय येता, थंय येता. डेंगू दिसता माका. जोर धर हा, जोर धर. ह्या वर्षी धरूची आपल्या. माती सोड रे, आता नाही येत ती. हा ती बघा मंडळी, बोटान ढकल नाही, गेली गेली.
उचल उचल उचल, पटकन उचल, उचल पटकन.
दुसरी मंडळी.
बघितला, यांना अशा प्रकारे धरलेले असं दोन. हो बघा.
तर मंडळी, अपारभर पाणी येत ना, आमचे वांगडे गेले ते बघा पुढे. आता आपल्या गावचा एकदम थंडीचो सीझन चालू असा आणि थंडी पण एकदम मजबूत लागता असा. पण एक आवड, एक छंद, एक नाद म्हटलास तरी हरकत नाही आणि त्याच्या पायी येऊन पोचलेलं असा आपण नदीक. कडनी कडनी जाऊया.
गरम लागतं वर गारा. ऐकलं.
कायच हाथ से पकड़ा है गुंजली.
और उसकी नाम में दरार है, उतना ही वो खास लगती है खाने में.
देखो देखो, बाहर नहीं आ रही है.
मुंबईची नाही.
अरे ह्यो बघा, ह्यो बघा, ह्यो बघा, तडपडता तडपडता तड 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 तड. बघा बघा बघा, फड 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 फड.
काढ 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 काढ, कुड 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 कुड. एक लागल्यासारख्या करता नदीतलं. चल चल चल.
वच परा परा.
उभ्या मोबाईलनच कर रे.
अभी इधर है खेकड़ा, जो कि इसको आता नहीं है पकड़ना.
आडव्याच.
माकुम डाकू माकुम डाकू माकुम. अबे काय करतो बे? चावेन मी तुले. हं? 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 ए, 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 अरे काय करतो हे काय हे? अरे चाव ना चाव, सोड सोड सोड. अरे काय केलं हे बे?
तू पुढे.
अरे व्हिडिओ बघ, खालीच गेली. हे काय केलं काय? अरे I, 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 हाड मोडले रे. अरे दुसरा तरी देव की रे. मोडला.
नाही मोडत नाही रे.
मोडला रे, मोडला मोडला.
आय घे घे. घे.
अगं बाया.
ये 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 माझ्या बाबल्या सोने.
अरे व्हिडिओ दिला काय? गाईज, बघा बघा बघा, गदा गदा आणि बादा बादा. ह्या बघा काळुंदार, ह्या बघा. इला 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 पिचिक.
फॉर्मात अरे धरे धर, पिशेत टाक.
मध्ये आटावलो रे.
पिशेत टाक धरे. कुर्ली पण धरूया आणि कुर्ली पण.
ये देखो, ये देखो, किधर गया कुर्ली, किधर गया?
धोंडे परतून काढूया, लय मोठी हा.
होय.
हा ए धोंडे परतून.
देखो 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 देखो.
मानेक.
अरे सोड सोड सोड, माझं पाय. अरे धरले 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 धरले. अरे सोड. अरे माने का धरून काढले रे बाबा.
केवढी मोठी आहे बघा.
अरे सोडा सोडा, माका अडकले खैत तुमका.
ए, चालू कर.
रेट रेट रेट. चालू आहे, चालू.
येऊन दे. होया होया होय.
जबरदस्त जबरदस्त.
जबरदस्त मंडळी.
मंडळी जबरदस्त.
हा येता येता डेंगरी द्या इबू इबू पपड्या पपड्या बरोबर रेट.
ह्या बघा,
इथे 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 मी करते व्हिडिओ.
धर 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 सर सुर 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 सुर.
तू रेटीत रह. बघा मंडळीनं, वाईसचो डेंगो गेलेलो असं इली हा इली जबरदस्त. आई शपथ रे, केवढी मोठी कुर्ली भेटलेली असा. रेट रेट हे तोंड दाखव एक, त्याच्या तोंडावरचे हावभाव बघा.
ह्यो, ह्यो, दाखव, ह्यो बघ, ह्यो ह्यो मेन कलाकार असा ज्यांना हे बघून देखील हा.
बघ, ह्यो. आता डेंगे बिंगे मोडानी झक मारा. चल माया.
मारा तगडे.
आम्ही कॅमेरा घेऊन चाललाव पुढे. का मंडळीनो, असा काय म्हणतात रे हे का आता पिशवीत भरताव ते का काय बोलतात रे?
साबळी आणि ह्या आक्या.
धर.
आणि ह्यो सध्या ना त्याचा म्हणजे काय होता माहिती आहे, पाण्यात बुडाल्यावर ना बॉडीवर रावल्यावर थंडी लागते आणि त्या कारणान तो आता <laughs> एकदम बेकार म्हणजे बेकार मध्ये असा.
फॅमिली बॅग दाखवते.
फॅमिली पॅक दाखवता, लोक सिक्स पॅक दाखवतात, तो बिचारा फॅमिली पॅक दाखवता. एका काही डेंगे बिंगे येत नाहीत. आणि बघा तर मंडळीनो ना, सगळ्यात पहिलं म्हणजे नदीतलो फेमस मासो म्हणजे हा काळुंदर. दुसरो खंयचो जर फेमस मासो असा तर हा बघा तांबोसा बोलतात एका, आणि हा जाम फेमस असा. म्हणजे नदीत ह्याच्यातलो समुद्रातलो मासो कसो रे जानू तांबोसा म्हणजे. चलो मंडळी वा कुर्ली
अरे व्हाळाची कुर्ली नाही तू काय तुका.
धरलंय कुर्ली मंडळी, पाणी आत ती पण वाळातल्या कुर्ल्या
मी सांगते तर कर.
दाखव तू सीन दादाकडे तू बारक्या पोरांका धरता. बॉट अरे बॉट कोण धरी होत जाणे ह्या माका बांध, मी धरतोय मग बघितलं बांध माका बांध दिसत सर.
मुलीक लागेल ना
अरे घाले अचरटा
मासे आहेत.
मंडळी
ते का काढू तू?
भाई भाई इकडे दाखव.
तर चला मंडळी, जर आजचो तुमका माझो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब तेवढा नक्की करा आणि हाईप तेवढं व्हिडिओ जाता आता करा. चला.